काय वाट
तर मी काल असं म्हटलं होतं की लोकसभेमध्ये भाजपच्या जागा दोन महिने आधी जाहीर झाल्या, मात्र एकनाथ शिंदेंना दिलेल्या पंधरा जागा ह्या फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवस दिवसापर्यंत वादग्रस्त करून ठेवल्या. आणि ज्या ज्या वेळेला एकनाथ शिंदे जाहीर करत होते जागा एखादी, तिथं प्रत्येक वेळेला भाजपचे लोकही नाही, ही जागा आमचीच आहे, ही जागा आमचीच आहे. म्हणजे रायगड पण आमचा आहे, रत्नागिरी पण आमचा आहे, ठाणे पण आमचं आहे, कल्याण पण आमचं आहे, नाशिक पण आमचं आहे, हिंगोली पण आमचं आहे, पुणे पण आमचं आहे. हे जे चाललं होतं ते अतिशय घृणास्पद होतं. सिटिंग जे खासदार शिवसेनेचे आहेत तिथं भाजपचेच लोक दावा सांगत होते आणि मतभेद निर्माण करत होते तिथे. हे जर झालं नसतं, तीन जागा आमच्या बदल्या लावल्या नसत्या, आमचा सर्वे म्हणून सांगितलं, तर आमच्या अजून पाच सीट जागा आल्या असत्या एकनाथ शिंदेच्या. तुमचा सर्वे इतका परफेक्ट होता, मग तुमच्या जागा का पडल्या तुम्हाला कळलं नाही? तुमचा सर्वे मग झालं का त्या सर्वेचं मग? तर हे जे लोकसभेमध्ये घडलं ते मोदींचं नुकसान झालं, भाजपचंच नुकसान झालं. त्यामध्ये नेमकी भाजपची स्ट्रॅटेजी काय होती, त्यांनी नेमकं काय इथून मिळवलं मला माहिती नाही. पण लोकसभेत झालं ते विधानसभेमध्ये होता कामा नये. विधानसभेमध्ये आम्हाला शंभर जागा द्या, एकनाथ शिंदेना मी विनंती केली की आपण त्या मागाव्यात, शंभर जागा आपण घ्याव्यात आणि ह्या राष्ट्रवादी भाजप आणि शिवसेनेच्या जागा एकाच वेळी जाहीर व्हाव्यात सगळ्या, म्हणजे सगळ्यांना उमेदवारांना काम करण्याची संधी मिळेल आणि जास्तीत जास्त आपले आमदार निवडून येतील आणि पुन्हा आपण सत्तेवरती येऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळेल.
काय वाटतं आता तुम्ही जी शंभर जागांची मागणी केली, साधारणपणे किती म्हणजे शंभर देतील नाही देतील, शिवसेनेची फायनल अपेक्षा काय असेल आणि ह्या जागा वाटप कधीपर्यंत होतील?
नाही, फायनल फायनल शंभरच आहे. त्यामध्ये काय म-, मच्छी मार्केटमध्ये जाऊन, अं, पाच रुपये मध्ये पा-, पापलेट दे आणि मग चार रुपये घे, मग दोन रुपये, असं नाही आहे. शंभर मिळायलाच पाहिजेत कुठल्या परिस्थितीमध्ये, त्याबद्दल कुठेही दुमत नाही. आता भाजपने किती घ्याव्यात, कोण लहान भाऊ कोण मोठा भाऊ ह्याच्या खोलात जाऊच नाही. माझं अतिशय प्रामाणिक मत आहे. आता मला सांगा तुम्ही, अं, पंधरामध्ये सात जागा निवडून आणल्या ना एकनाथ शिंदेनी, आणल्या आता, म्हणजे आम्ही कॅपेबल आहोत. मागच्या वेळेला आम्ही शंभरच्या पेक्षा जास्त सीट लढवल्या होत्या ना शिवसेनेने, मग तेवढं आम्हाला द्या ना तुम्ही. आम्ही कुठं अवस्था मागतोय, पण त्या दिल्यानंतर तुम्ही एकाच वेळेला त्या जाहीर करून घ्याव्यात, कुठेही वादग्रस्त होता कामा नये. आणि राष्ट्रवादींनी शिवसेना आणि भाजपची सत्ता पुन्हा महाराष्ट्रावरती आणावी, आपण सगळे एक भाऊ म्हणून एकत्र बसू आणि महाराष्ट्राची सेवा करून घेऊ.
काल आपण भाषण करताना असंही म्हटलं होतं की अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं.
अगदी चांगलं झालं असतं असं मी बोललो. मी अगदी फार विनोद, सगळे हसले त्यामध्ये, मी हसलो बोलून. त्याच्या पाठीमागे उद्देश असा होता की थोडे उशीर आले असते तर त्यांनी जी मंत्रिमंडळामध्ये नऊ जागा घेतल्या आता त्या आम्हाला मिळाल्या असत्या, आणि नऊ जागा आम-, आम-, अधिक आम्हाला मिळाल्या असत्या मंत्रिमंडळामध्ये, आमचा पक्ष अधिक मजबूत झाला असता, आम्हाला लोकांना लोकांची संधी करण्याची सेवा आम्हाला मिळाली असती. आणि एकनाथजी शिंदे यांनी काही लोकांना जे शब्द दिले होते मंत्रिमंडळामध्ये घेण्याचे, ते शब्द देखील आम्हाला पाळता आले असते. आणि म्हणून मी हसत हसत म्हटलं, दादा थोडेसे लेट झाले असते तर बरं झालं असतं.
त्याच्यामध्ये कुठलाही हेतू नव्हता, कुठेही मतभेद नाही आहे. दादांच्या बाबतीमध्ये नाराजी तर अजिबातच नाही. दादांचा मी अतिशय मनापासून रिस्पेक्ट करतो. उलट सकाळी सहा वाजता उठून काम करणारा लोकांसाठी, जनतेसाठी एकच माणूस मी पाहिला की अजितदादा जसं एकनाथ शिंदे काम करतायत तसं अजितदादा देखील का काम पाहतायत. तर त्यांच्या बाबतीमध्ये कुठेही मतभेद नाहीत. फक्त हे थोडं लेट झालं असतं तर नऊ मंत्रिपद आम्हाला मिळाले असती.